आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
31 डिसेंबरची परीक्षा म्हणजे प्रशासनाचा क्रूर विनोद. सांगली व मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटल तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांतर्गत होणाऱ्या वर्ग ड पद भरती प्रक्रियेत भयंकर गैरप्रकार, आर्थिक भ्रष्टाचार व प्रशासनाची निर्लज्ज मनमानी उघडकीस आली आहे. 31 डिसेंबर 2025 रोजी होणारी परीक्षा म्हणजे गरीब, कष्टकरी, वंचित घटकांच्या तोंडावर फेकलेला अन्यायाचा चिखल असल्याचा आरोप वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांनी केला आहे. Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्र विभागीय संपादक डॉक्टर श्याम जाधव.
काही गोष्टी आम्ही स्पष्टपणे सूचना देखील केल्या. जे उमेदवार पद ड पदासाठी अर्ज भरलेले आहेत, त्यांना काही पर्याय दिले होते भरताना. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे असं दिलं असताना देखील तो पर्याय न निवडता चुकीच्या ठिकाणी हजारो किलोमीटरवर त्या उमेदवारांना पाठवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी जो पद सिलेक्ट केलेला आहे तो पद सिलेक्ट केलेला नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. खरोखर जे होतकरू, गरीब, कष्टकरी जे वर्गाचे जे विद्यार्थी, उमेदवार जे अर्ज भरलेले आहेत, त्यांचं यामध्ये आर्थिक, शारीरिक सर्वच काही गोष्टी नुकसान होणार आहेत. कडाक्याच्या थंडीमध्ये हजारो किलोमीटरच्या वरती त्या उमेदवारांना पाठवायचं, कारण ते पर्याय नसताना देखील पाठवायचं, न कळत उमेदवाराला सांगायचं 2 दिवसाच्या समोर असताना, हे अत्यंत चुकीचं आहे. हे आम्ही मान्य करणार नाही. आणि त्या उमेदवाराला खऱ्या खऱ्या अर्थानं या ठिकाणी कुठंतरी अपात्र करायचं, गरीब कष्टकरी उमेदवारांना कुठंतरी त्या पदामध्ये नच घेता कुठेतरी अपात्र व्हायला पाहिजे, या दृष्टीने हे जे काही सगळा खोटाटोप केलेला आहे ते अत्यंत चुकीचं आहे. आणि जे काय चुकीच्या पद्धतीचे हे काही निर्णय झालेले आहेत तो तात्काळ बदलून तात्काळ ह्या भरती स्थगिती द्यावी किंवा त्या ज्या ठिकाणी आपण पर्याय निवडला त्या पर्यायात तोच पर्याय निवडावा, अन्यथा त्या संबंधित अधिकाऱ्यावर, संबंधित एजन्सीवर आम्ही फौजदारी गुन्हे दाखल करल्याशिवाय राहणार नाही. आणि भविष्यामध्ये काही जर चुकीचं जर आम्हाला आढळलं, जर पारदर्शक कारभार नाही दिसला, तर आम्ही उग्र पद्धतीनं राज्यभर आंदोलन केल. याची नोंद संबंधित सिव्हिल हॉस्पिटलची अधिष्ठाता आणि सांगली जिल्ह्याची कलेक्टरांनी घ्यावी, अशी या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन युनियनच्या वतीनं मागणी करतो. धन्यवाद.
मी आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन, जी संघटना श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करते, समाजातील प्रत्येक <clears throat> घटकाला सोबत घेऊन काम करणारी ही सामाजिक संघटना आहे. आज आमच्या असं निदर्शनास आलं आहे की सर्वोपचार रुग्णालयातल्या महाराष्ट्रातील क वर्गाच्या, ड वर्गाच्या जागा भरण्याच्या आहे. त्या अनुषंगानं अखंड महाराष्ट्रातून ड वर्गाच्या जागा भरण्याकरता विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे. ही परीक्षा IBPS या संस्थेमार्फत राबवण्यात येत आहे. तर असं निदर्शनास आलेलं आहे की विद्यार्थ्यांनी सांगली, कोल्हापूर, सातारा हे सेंटर निवडलेलं असतानाही ते डावलून त्यांना औरंगाबाद, नाशिक, अमरावती, परभणी, लातूर अशा लांबच्या ठिकाणी त्यांना सेंटर देण्यात आलेलं आहे. तर हे चुकीच्या पद्धतीने हे परीक्षेचं काम आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थी, कष्टकरी, मोलमजूर करणारे विद्यार्थी या परीक्षा देत आहेत, तरी हे काळबाहेर असण्याची शक्यता आहे. IBPS परीक्षेच्या अंतर्गत बोगस भरती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. तर आमच्या संघटनेची अशी मागणी आहे की हे सेंटर तात्काळ हलवण्यात यावं व ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी मागणी केलेली आहे त्याच ठिकाणी या विद्यार्थ्यांना तात्काळ तशा पद्धतीचं प्रवेशपत्र त्यांना देण्यात यावं. अन्यथा आम्ही वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं उग्र आंदोलन करून ही परीक्षा थांबवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आमची अशी या परीक्षा मंडळाला मागणी आहे, जर ही परीक्षा झाल्यानंतर निकाल लागताना जर भूमिपुत्रांना न्याय मिळाला नाही तर आम्ही त्यात उग्र आंदोलन करू.